पावसानं उघडीप दिल्यानं राज्यात उन्हाचा चटका वाढू लागलाय. त्यामुळे उकाड्यातही वाढ जाणवू लागली आहे. तर काही ठिकाणी पावसाची भुरभुर हजेरी लावते. आज कोकण, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात हलक्या सरी हजेरी लावतील असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तविला आहे. तर बहुतांश भागात प्रामुख्याने उघडीप राहण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे. तसेच शनिवारपासून मात्र राज्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. राज्यात आज पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगर, कोल्हापूर, सातारा, छत्रपती संभाजीनगर, जालना जिल्ह्यात तुरळक ठिकाणी पावसाची भुरभुर हजेरी लावण्याची शक्यता आहे. तर शुक्रवारपर्यंत बहुतांश भागात पाऊस उघडीप राहण्याचा अंदाज आहे. शनिवारी मात्र मराठवाड्यातील नांदेड, लातूर, धाराशिव तसेच मध्य महाराष्ट्रातील सोलापूर आणि सांगली जिल्ह्यात काही ठिकाणी पावसाचा येलो अलर्ट हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. तर रविवारी कोल्हापूर, सांगली, सोलापूर, मराठवाड्यातील हिंगोली, नांदेड, लातूर, धाराशिव जिल्ह्यात पावसाचा जोर वाढण्याचा अंदाज आहे. राज्यात पावसाने उघडीप दिल्यानं काही भागात शेती कामांना वेग आलाय, तर काही भागात उन्हाचा चटका वाढल्यानं सकाळी टवटवीत दिसणारं पीक दुपारी मात्र मान टाकू लागले आहेत. हवामानशास्त्र विभागाने पुढील तीन दिवस राज्यात पावसाची उघडीप राहण्याचा अंदाज वर्तविला आहे.